नमस्कार, मी नाना आहिरे, Awaaz N News Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजची ठळक बातमी. नांदगावला शिवसेना शिंदे गटाचे 4 उमेदवार बिनविरोध. माजी नगराध्यक्ष राजेश कवडे यांची माघार, सागर हिरे यांना जाहीर पाठिंबा. आमदार सुहास कांदे यांच्या उपस्थितीत माजी नगराध्यक्ष राजेश कवडे यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला असून नगराध्यक्ष पदाचे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार सागर हिरे यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. दरम्यान नांदगाव नगरपरिषद निवडणुकीत शिवसेना गटाचे 3 नगरसेवक देखील बिनविरोध झाले आहे. प्रभाग क्रमांक 6 अ मधून किरण देवरे, प्रभाग क्रमांक 6 ब मधून वंदना चंद्रशेखर कवडे आणि प्रभाग क्रमांक 2 अ मधून दीपक पांडव यांची बिनविरोध निवड झाली असून एकूण शिवसेनेचे 4 उमेदवार यांची बिनविरोध निवड झाली आहे. एकंदरीत अजूनही काही उमेदवार माघार घेतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. Awaaz N News Marathi, Nandgaon, Nashik.